तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यावर्षीच्या खरीप हंगामासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच वेळोवेळी मी रेग्युलर तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एकदम मार्गदर्शन अतिशय थोडक्यात करण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या शेतकरी मित्रांनो, गेल्या 4-5 वर्षापासून मी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रातील तिथं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. नेमकं यंदा कापूस लागवड करावी का, किंवा शेतकरी मित्रांनो कापूस हे असं पीक आहे, म्हणजे सुरुवातीला याला ज्यावेळेस मी BSc ॲग्रीवर गेली तर कॅश क्रॉप असं म्हणून ओळखलं जातं. कॅश क्रॉप म्हणजे आपल्याला लवकरात लवकर जास्तीत जास्त पैसा मिळवून देणारं पिकामध्ये याचं वर्गीकरण केलं जातं. परंतु कापूस या पिकाचे बारकावे जर आपण लक्षात घेतले, नेमकं खरंच आपल्याला कापूस या पिकाची लागवड करून कशा प्रकारे तिथं उत्पादन किंवा कशा प्रकारे तिथं पैसा हा मिळत असतो, तर याच्या संदर्भात अतिशय ज्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, एकंदरीत खर्च किती होतोय, उत्पादन किती होतंय, या सगळ्या गोष्टींचा आपण इथं 2-3 मिनिटांमध्ये आढावा घेणार आहे. त्याच्यावरून तुम्ही ठरवा तुम्हाला कापूस लागवड करायची काय की दुसऱ्या पिकाकडे वळणं गरजेचं आहे. वाटलंच तर मी तुम्हाला 2-3 दुसरे पिकंसुद्धा तिथं थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त जे काही नफा आहे तर त्या पिकाची लागवड करून तिथं मिळवता येणं शक्य होईल. मित्रांनो, यंदा कापूस लागवड करावी की नाही असा प्रश्न ॲक्च्युली तुमच्या डोक्यामध्ये तिथं पडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, इथं मी काही एक सरासरी, आता मी पण शेतकरी आहे, सरासरी एक अंदाजे खर्च आपल्याला कापूस पिकाला तिथं किती आलेलं तिथं पाहायला मिळणार आहे, तर या संदर्भात थोडक्यात माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, सरासरी आपण एकंदरीत जर विचार केला तर जमिनीची मशागत म्हणजे आता सध्या तुमच्या शेतामध्ये जे पीक आहे तर ते पीक काढल्यानंतर नांगरटणी, कोळपणी किंवा आपण ज्याला रोटावेटर वगैरे मारणं म्हणतो, तर त्याचा खर्च बऱ्यापैकी 2000 रुपये नांगरटीचा खर्च आहे, 1,500-2,000 रुपये आपल्याला रोटावेटरचा खर्च प्रति एकरातून तिथं आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बियाण्याचा खर्च, आता ह्या बियाण्याचा खर्च बऱ्यापैकी आपल्याला 1.5 बॅगेच्या आसपास जी बॅग आहे तर ती प्रति एकरासाठी तिथं लागलेली पाहायला मिळते. बऱ्यापैकी 900 रुपये पर पॅकेटचा बाजारभाव तिथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 900 रुपये पर पॅकेट म्हणजे 1.5 पॅकेटचा खर्च आपल्याला बऱ्यापैकी 1400 ते 1500 रुपयाच्या आसपास तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्येच आपल्याला अजून 1000 रुपये ॲड करावं लागतील. तर ते कशाचे, आपण जे बियाण्या म्हणजे कापूस लागवडीसाठी जे काही सऱ्या आपण जिथं पाडतो तर त्याचा खर्च बऱ्यापैकी आपल्याला बैलाचा जर विचार केला तर 800 ते 1000 रुपयाच्या आसपास आलेला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खत नियोजन बऱ्यापैकी हा जो खर्च आहे तर हा खर्च मी थोडा जास्त घेतलेला आहे खत आणि फवारणीचा, हे तुमच्यावरती अवलंबून आहे. पण सरासरी आपण 7,000 ते 8,000 रुपये जो खर्च आहे आपल्याला 2 ते 3 वेळा खत व्यवस्थापन तिथं करावं लागतं. आणि हा जो खर्च आहे फवारणीचा तर तो आपण 5 फवारणीच्या हिशोबाने घेतलेला आहे. प्रति फवारणीच्या आसपास आपल्याला 1,500-2,000च्या आसपास 100 आणि 101% तिथं खर्च आलेला पाहायला मिळतो. मजूर, शेतकरी मित्रांनो, मजुरीमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे पहा. जी कापूस वेचणीचा खर्च, आता बऱ्यापैकी तुम्हाला खोटं वाटेल, यावर्षी आमच्या नगर जिल्ह्यामध्ये 15 ते 20 रुपये प्रति किलो कापूस वेचणीचा तिथं मजुराचा खर्च होता. म्हणजे जर तुमचा 10 क्विंटल जर कापूस निघाला तर 10,000 रुपये खर्च तो फिक्स आहे. बाकीचा खर्च आपण जर पकडला तर खुरपणीचा, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जी आपण आंतरमशागत करतो म्हणजे कोळपणी, वखरणी, डावरणी, तर त्याचा खर्च मिळून आपण 15,000 रुपये तिथं सरासरी पकडलेला आहे. आणि एकंदरीत टोटल खर्चाच्या आसपास जर आपण गेलो तर 40,000 रुपयाच्या आसपास खर्च आहे. आता याच्यामध्ये जर हा पूर्ण बागायती कापसाचा खर्च आपण पकडलेला आहे, जिरायती जरी पकडलं तर कमीत कमी 30,000च्या आसपास तुमचा प्रति एकराचा खर्च कुठंच गेला नाही शेतकरी मित्रांनो. आणि आपण अजून जर गोष्टीत जर विचार केला की बाबा जे तुमचा कापूस आहे, तर आता मी एक ऑन अन ॲव्हरेज भरपूर म्हणजे 10-20 हजार शेतकरी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतील आज सध्या, प्रत्येकाला सरासरी 7 ते 8 क्विंटल, 7 ते 8 क्विंटलच्या वरती बऱ्यापैकी 80% शेतकऱ्यांना 7 ते 8 क्विंटलच्या आसपास तिथं कापूस झालेला पाहायला मिळतो. 10% शेतकऱ्यांना 3 ते 6 क्विंटलच्या दरम्यान आपल्याला कापूस झालेला पाहायला मिळतो. म्हणजे 6 क्विंटलच्या खाली भरपूर शेतकरी आहेत. 10% म्हणण्यापेक्षा आपण 20, 25, 30% 6 क्विंटलच्या खाली जे कापूस काढतात तर असे शेतकरी आहेत. आणि एक 10% शेतकरी असे आहेत जे 15, 17, 16 किंवा 18 क्विंटलपर्यंत सुद्धा, म्हणजे 10 क्विंटलच्या पुढं जे कापूस काढतात तर ते 10 ते 15% शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, जर सरासरी 7 क्विंटल जर आपण कापूस तिथं उत्पादन जर पकडलं तर आज 7,000 रुपये भाव आहे. 7 गुणिले 7 म्हणजे शेतकरी मित्रांनो आपला जो कापसाचं टोटल उत्पादन आहे तर ते बऱ्यापैकी 50,000च्या आसपास तिथं आपल्याला मिळालेलं पाहायला मिळणार आहे. आणि खर्च आपण 40,000च्या आसपास जर पकडला तर आपल्याला 1 एकर कापूस जर आपण उत्पादन घेतलं तर त्याच्यातून नेमकं किती रुपये उरतात तर याचं तुम्हाला इथं जे उदाहरण आहे तर मी दिलेलं आहे. आता जर तुम्हाला 15 क्विंटल जर कापूस जर झाला शेतकरी मित्रांनो तर बऱ्यापैकी तुम्ही 70,000, 10 क्विंटलचे 70,000 होतात, 10 क्विंटलचे 70,000 आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो अजून 35,000 ॲड करा, म्हणजे 1 लाखाच्या आसपास तुम्हाला जर 15 क्विंटल कापूस निघाला तर तुमचे 1 लाख रुपये होणार आहे. आणि तुमचा जो खर्च आहे तर तो 40,000 जर वजा केला तर 60,000 रुपये तुम्हाला प्रति एकरातून तिथं उरलेले पाहायला मिळणार आहे. परंतु तुम्ही असं टार्गेट यावर्षी धरून चला की तुम्हाला नेमकं कापूस किती क्विंटल प्रति एकरातून काढायचा आहे. कापसाला भरपूर म्हणजे रोग व कीड आहे, पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, म्हणजे भरपूर असे जे प्रॉब्लेम आहे जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी तर ते आपल्याला तिथं आलेले पाहायला मिळतात. पातेगळ कधी कधी जास्त प्रमाणात होते, त्याच्यामुळे एक आपण 15 क्विंटलपर्यंत पोहोचणं म्हणजे खूप आपल्याला यावर्षी तरी मोठी गोष्ट तिथं पाहायला मिळणार आहे. कारण यावर्षी सरासरीपेक्षा जास्त जो पाऊस आहे तर तो सांगितलेला आहे आणि बऱ्यापैकी पावसात जर विचार केला तर जूनच्या महिन्यामध्ये आपल्याला पाऊस तर कमी प्रमाणात पाहायला मिळणार आहे, परंतु जुलैपासून जो पाऊस आहे तर तो तिथं जास्तीत जास्त पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, मला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून जो खर्च आहे होणारा कापसावर आणि जे उत्पादन आहे आणि जे प्रॉफिट आहे आपला उरणारा, तर तो सांगण्याचा इथं प्रयत्न करायचा होता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कापूस या पिकाची लागवड तुम्ही करू इच्छित नसाल तर तुम्ही कोणत्या पिकाची लागवड करू शकता? त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर मक्का पीक आहे. बऱ्यापैकी जर तुम्ही 40 क्विंटलच्या आसपास जर उत्पादन घेतलं तर 80,000 ते 90,000च्या दरम्यान जो काही उत्पादन आहे, जो काही पैसा आहे तर ते तुमचा होणार आहे. बऱ्यापैकी 2100-2200 रुपयाच्या आसपास आपल्याला बाजारभाव तिथं पाहायला मिळतं. 30 क्विंटल जर तुमचं उत्पन्न आलं तर बऱ्यापैकी 60-70 हजाराच्या आसपास तुम्ही मक्का या पिकातून घेऊ शकता आणि 8-10 हजाराच्या आसपास खर्च आलेला आपल्याला पाहायला मिळतो. जास्त जो खर्च आहे तर तो मक्का पिकाला येत नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तूर प्लस सोयाबीन या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. जो सोयाबीन या पिकाची काढणी झाल्यानंतर सोयाबीन या पिकाचा जे खर्च आहे, सोयाबीन या पिकाचा जो खर्च आहे म्हणजे सोयाबीनचं जे उत्पादन आहे तर ते एकंदरीत तुमचं टोटल सोयाबीन प्लस तूर या पिकाचा जो खर्च होणार आहे तर ते सोयाबीनच तिथं भरून काढेल आणि एकंदरीत तुमचं जे तूर पीक आहे तर त्या तूर पिकाच्या तुमचं जे ॲक्च्युअल उत्पन्न होणार आहे बऱ्यापैकी 8-10 क्विंटलच्या आसपास जर तुम्ही एका एकरातून तूर काढली तर तुम्हाला 60-70 हजाराच्या आसपास बऱ्यापैकी मला तर वाटतंय उरू शकतात. तर तुम्ही तूर प्लस सोयाबीन या पिकाची लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, फळबागाकडं सध्या आपल्याला तिथं वळणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे पुरेपूर पाणी व्यवस्थापन जर असेल तर तुम्ही तिथं फळबागाकडे सुद्धा निश्चितच वळू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय आणि अजून एक शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण काही शेतकऱ्यांचे जे काही प्लॉट बुक आहेत कापूस पिकाचे तर ते तिथं करणार आहे. तर तुम्हाला जर तुमच्या कापूस पिकाचा प्लॉट बुक करायचा असेल तर 7499293900 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला कापूस पीक प्लॉट बुक असं लिहून टाकायचं आहे. आपण तुमचा जो कापसाचा प्लॉट आहे तर तो बुक करून घेऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या खाली तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्ही माझ्या मताला सहमत आहेत की नाही, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही यावर्षी कोणत्या कापूस बियाण्याची लागवड करणार आहे तर ते सुद्धा मला खाली कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.